नमस्कार मित्रांनो, आजच्या या टॉपिकमध्ये आपण बघणार आहे की रशियाचं जे स्वास्थ्य मंत्रालय आहे त्यांनी एक प्रेस नोट जारी केली. त्यामध्ये त्यांनी काय म्हटलेलं आहे की हे प्रेस नोट कधी जारी केली तर 17 डिसेंबर 2024 म्हणजे परवा दिवशी. त्यांनी त्यात सांगितलं की कॅन्सरच्या विरोधात त्यांनी एक वॅक्सिन जे आहे ते तयार केली. कोणत्या आजारासंदर्भात केली? कॅन्सरच्या विरोधात. कोणी केली? तर रशियाने, तिच्या वैज्ञानिकांनी एक शोधून काढली. तर ती हे खूप मोठी अचिव्हमेंट तसं पुऱ्या जगासाठी म्हणता येईल, पण अजून त्याला पूर्ण जगामध्ये मान्यता मिळाली नाही. आणि रशियाने त्याच्या संदर्भात ज्या ट्रायल्स असतात किंवा त्याचे इफेक्टिव्हनेस असतात ते अजून ते समोर केले नाही आहेत. तर रशियात त्यांनी सांगितलेलं आहे की त्या प्रेस नोटमध्ये सांगितलं की पुढच्या वर्षीपासून रशियाच्या नागरिकांना मोफत हे वॅक्सिन जे आहे ते उपलब्ध असणार आहे. तर सर्व नागरिकांना देतील का ते? तर नाही, केवळ ज्यांना कॅन्सर झालेला आहे अशा रुग्णांना ती व्हॅक्सिन जी आहे ती दिली जाईल. तर या व्हॅक्सिनचं नाव काय आहे? तर त्याचं नाव अजूनसुद्धा कन्फर्म करण्यात आलेलं नाही आहे. त्याचा इफेक्टिव्हनेस मी सांगितलं की त्याचं इफेक्टिव्हनेस किती आहे हे सुद्धा अजून त्यांनी पब्लिश केलेलं नाही आणि आंतरराष्ट्रीय स्तरावर अजून त्यांना मान्यतासुद्धा नाही आहे. पण हे जर समजा सक्सेसफुल असेल तर संपूर्ण जगासाठी आणि विशेषतः भारतासाठी हे अत्यंत महत्त्वाची न्यूज असेल, कारण रशियाने शोध केला म्हणजे आपण भारतात त्याचा आयात जो आहे तो करू शकतो. आपल्या ज्या फार्मास्युटिकल्स कंपन्या आहेत ते त्या रशियाच्या कंपनीसोबत टायअप करून भारतातसुद्धा हे वॅक्सिन येऊ शकते. पण केव्हा? जेव्हा आंतरराष्ट्रीय स्तरावर त्याला मान्यता मिळेल तेव्हा, त्याचा इफेक्टिव्हनेस आल्यानंतर. नाहीतर कोरोनाच्या व्हॅक्सिनसारखं व्हावं की घेतल्यानंतर भरपूर लोकांना त्याचे साईड इफेक्ट जे आहे ते दिसलेले आहे. आता जो नवीन शोध लागला की ज्यांनी कोविशिल्ड व्हॅक्सिन घेतली होती त्यांच्यामध्ये हृदय विकाराचे जे प्रमाण आहे ते खूप वाढलं होतं. तसे काही प्रकार व्हायला नको, त्यासाठी त्याचा सर्व पूर्ण अभ्यास जो आहे तो आधी केला जाईल.